Eknath Shinde मौलानाचा वेश धारण करून अमित शहांना भेटायचे असा दावा राऊतांनी केलाय. एकनाथ शिंदे वेगळ्या विमानतळावरून जेव्हा जेव्हा दिल्लीला गेले आहेत त्या त्यावेळी ते मौलवीच्या वेशात गेलेत आणि त्यांना दाढी आहेच आहे, मात्र नाव बदलून ते मौलवीच्या वेशात दिल्लीला गेल्याची आपल्याकडे माहिती असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तसंच शिंदेंना मौलवीचा वेश शोभतो असा टोलाही त्यांनी लगावला. तर एकनाथ शिंदे मौलानाच्या वेशामध्ये गेले होते आणि असा वेश धारण करून अमित शहांना ते भेटायचे असा खळबळजनक दावा Sanjay Raut यांनी शिंदेंबाबत केलेला आहे. नाव बदलून ते मौलवीच्या वेशामध्ये दिल्लीला गेल्याचं आपल्याकडे माहिती आहे असं राऊतांनी म्हटलंय.
एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis हे सरकार पाडण्याच्या आधी दिल्ली आणि mumbai त वेश पालटून फिरत होते, भेटत होते. माझ्या माहितीनुसार एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलेले आहेत वेगळ्या विमानतळावरून, तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेलेले आहेत. त्यांना दाढी आहेच बरं का, पण नाव बदलून ते मौलवीच्या वेशात गेल्याची माझ्याकडे माहिती आहे. ते मौलवी म्हणून गेले होते दिल्लीमध्ये, मौलवी त्यांना शोभतं ते.
Zee चोवीस तास.